बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. मराठवाड्यामध्ये गुंडगिरी कमी करण्यासाठी स्ट्रॉंग व्यक्ती देण्याची गरज आहे. त्यामुळे मराठवाड्यामध्ये तुकाराम मुंडे यांना विभागीय आयुक्त म्हणून शासनाने पाठवावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजनी दमानिया यांनी केली आहे. त्यांच्यासारख्या स्ट्रॉंग ऑफिसर आणि स्ट्रॉंग व्यक्तिमत्वाची महाराष्ट्राला गरज असल्याचे दमानिया यांनी म्हटले आहे. या मागणीवरून राज्य सरकार काय निर्णय घेते याबाबत आता चर्चा सुरू झाली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच देशमुख यांची हत्या झाल्यानंतर मराठवाड्यातील सामाजिक आणि राजकीय समीकरणे बदलली आहेत. मराठवाड्यामध्ये विशेषतः बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या अधिकाऱ्यांच्या अनेक वर्षापासून बदल्या झालेल्या नसल्याची बाब समोर आली आहे. पोलीस विभागात तर अनेक अधिकारी एकाच जागेवर कित्येक वर्षापासून काम करत असल्याचा आरोप केला जात आहे. या सर्व प्रकरणात आता मराठवाड्यामध्ये मुंडे विरुद्ध मुंडे अशा अधिकाऱ्यांचे नाव दमानिया यांनी सुचवले आहे. या संदर्भात बोलताना अंजनी दमानिया यांनी सांगितले की माझ्याकडे अनेक प्रकरणावर पुरावे येत आहेत, रोज मेसेज येत आहेत, रोज व्हिडिओ येत आहेत. हे सर्व पाहून मला रात्रीची झोप येत नाही. धनंजय मुंडे आणि त्यांच्या विरोधातील कृषी घोटाळ्याची मोठी मालिका उपलब्ध झाली आहे. त्यात त्यांनी ऑफिस ऑफ प्रॉफिट काढले होते. बीडमधील राजकीय दहशतवाद्यावर देखील त्यांनी यावेळी भाष्य केले. प्रत्येकाचे आपापले कार्यकर्ते आहेत, प्रत्येकाच्या आपापल्या टोळ्या आहेत. या सर्वांना राजकीय वरदहस्त असल्याचा आरोप त्यांनी केला. मात्र यावर प्रशासकीय यंत्रणेत कडक ऑफिसर आणायला हवेत अशी मागणी दमानिया यांनी केली आहे.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्या रवींद्र धंगेकर यांच्यावर अटकेची टांगती तलवार तयार करण्यात आली होती. त्यांच्या पत्नीला अटक होण्याची भीती निर्माण झाली होती, त्यामुळे त्यांनी पक्षांतर केलं असल्याचा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केलाय. पुण्यातील काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी नुकताच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. यावरून संजय राऊत यांनी भारतीय जनता पक्षावर निशाणा साधला. अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या पक्षात तसंच भाजपमध्ये जे प्रवेश होत आहेत ते सरळ सरळ भीतीपोटी होत आहेत असा आरोप संजय राऊत यांनी केलाय. स्वतः एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सर्व आमदारांनी त्याच भीतीपोटी पक्षांतर केलंय. अजित पवार आणि त्यांच्या लोकांनी देखील त्याच भीतीपोटी पक्षांतर केलंय. भारतीय जनता पक्षामध्ये आमचे जे लोक गेले ते देखील त्याच भीतीपोटी गेले असल्याचा आरोप संजय राऊत यांनी केला. एखाद्यानं प्रवेश करावा म्हणून त्याची आर्थिक कोंडी केली जात असल्याचा आरोप त्यांनी केला. तसंच त्याच्यावर काही जुनी प्रकरणं असतील तर त्याचा दबाव आणला जातो, अशी सिस्टीम पक्षांतराच्या मागे असल्याचं राऊत यांनी म्हटलंय. रवींद्र धंगेकर हे खरोखर का गेले हे त्यांनी मानत असलेल्या दैवताला स्मरून सांगायला हवं असं आव्हान देखील त्यांनी दिलं. कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये एक जागा आहे, ती प्रतिभा रवींद्र धंगेकर आणि इतर पार्टनर यांच्या नावावर आहे. हा त्यांचा व्यावसायिक प्रश्न असला तरी त्या जागेची किंमत 60 कोटी असल्याचं बोललं जात आहे. ही जागा त्यांनी विकासासाठी ताब्यात घेतल्यावर लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ही जागा वक्फ बोर्डाची असल्याचं सांगून काही मुस्लिमांना हाताशी धरून धंगेकर यांच्या विरुद्ध भाजपचे लोक कोर्टात गेले. त्यामुळे धंगेकर यांचं काम अडवण्यात आलं आणि त्या कामाला स्थगिती देण्यात आली. या सर्व प्रकरणामुळे प्रतिमा धंगेकर यांच्यावर अटकेची टांगती तलवार निर्माण करण्यात आली आहे. धंगेकर यांनी पक्ष सोडावा असं सर्व वातावरण तयार करण्यात आलंय. अखेर गुंतवणूक केलेल्या एका मराठी माणसानं पक्षांतर केलं. त्यांच्यासोबत जे पार्टनर आहेत ते देखील भाजपचे माजी नगरसेवक आहेत. मात्र एवढी मोठी गुंतवणूक झाल्यानंतर कामाला स्थगिती देण्यात आली. पत्नीवर खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आणि अखेर पत्नीवर अटकेची तलवार असल्यामुळं विकास कामाच्या आडून आमचे प्रिय रवींद्र धंगेकर हे शिंदे गटात प्यारे झाले, अशा शब्दात संजय राऊत यांनी पक्षांतरावर निशाणा साधला.
राज्याच्या 2025-26 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पात मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेसाठी काहीच तरतूद करण्यात आलेली नाही. सत्ताधाऱ्यांचे मराठवाड्यावर हे अन्यायकारक धोरण असल्याची टीका राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केली आहे. विरोधी पक्षनेत्यांच्या 260 अन्वये प्रस्तावावर ते आपली भूमिका मांडत होते. सत्ताधारी पक्षाने मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेची घोषणा फक्त कागदावरच ठेवली असून तिच्या पूर्ततेसाठी प्रत्यक्षात यासाठी काहीच निधी देण्यात आला नाही. पश्चिम वाहिनीतील समुद्रात जाणारे 23 TMC पाणी मराठवाड्याला देण्याचे आश्वासन राज्य सरकारने दिले आहे. कोणाच्या चोरीचे पाणी मराठवाडा घेत नसून वाया जाणाऱ्या पाण्याद्वारे आम्ही आमची तहान भागवणार असल्याचे ते म्हणाले. मराठवाड्याला हक्काचे पाणी कधी मिळेल याची शाश्वती नाही. सत्ताधारी पक्ष वॉटर ग्रीड योजनेबाबत खूप काही बोलत असले तरीही आतापर्यंत या योजनेची एक वीटही लागलेली नाही. 16 सप्टेंबर 2023 रोजी संभाजीनगर येथे पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत वॉटर ग्रीड योजनेबाबत मोठी घोषणा केली होती. त्या बैठकीत घोषित केलेल्या संपूर्ण घोषणांचा अर्थसंकल्पात राज्य शासनास विसर पडला असल्याची टीका अंबादास दानवे यांनी केली. राज्य शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या मेरी संस्थेने मराठवाड्यातील 13% पाणी कपात करण्याचा अहवाल दिला आहे. समन्यायी पाणी वाटप धोरणानुसार नगर आणि नाशिक जिल्ह्यातून मराठवाड्याला पाणी सोडण्याची तरतूद आहे. सदरील हक्काचे पाणी आम्हाला मिळाले नाही तर मराठवाड्यातील जनता यास विरोध करेल अशी भावना व्यक्त करत शासनाची मेरी संस्था सुद्धा मराठवाड्यावर अन्याय करत असल्याचा गंभीर आरोप दानवे यांनी केला. मराठवाड्याला आवश्यक आणि मुबलक निधी मिळत नसल्याची येथील जनतेच्या मनात भावना निर्माण झाली असल्याची प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी दिली.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलदाबाद येथील मुघल सम्राट औरंगजेबाची कबर हटवण्याच्या मागणीला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाठिंबा दिलाय. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की आपल्या सर्वांना हे हवं आहे, पण तुम्हाला ते कायद्याच्या कक्षेत करावं लागेल, कारण हे एक संरक्षित ठिकाण आहे. काही वर्षांपूर्वी काँग्रेसच्या काळात हे ठिकाण ASIच्या संरक्षणाखाली ठेवण्यात आलं होतं. वास्तविक छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज असलेले भाजपचे साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी औरंगजेबाची कबर पाडण्याची मागणी केली होती. त्यांनी विचारलं की कबरीची काय गरज आहे, JCB machine पाठवा आणि त्याची कबर पाडा.
तो चोर आणि दरोडेखोर होता. त्यांनी म्हटलं होतं की जे लोक औरंगजेबाच्या थडग्यावर जातात, त्यांना श्रद्धांजली वाहतात, ते त्यांचे भविष्य असू शकतात. त्यांनी ती कबर त्यांच्या घरी नेली पाहिजे, पण औरंगजेबाचे गुणगान आता सहन केलं जाणार नाही. शहाजी छत्रपती महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अपमानजनक विधानं करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली होती.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील एकाही घटक पक्षाला विधानसभेत विरोधी पक्ष नेता मिळेल एवढे देखील सदस्य निवडून आलेले नाहीत. त्यामुळे आघाडीतील प्रमुख तीन पक्षांनी मिळून आता विरोधी पक्षनेते पदावर दावा करण्यात आला आहे. मात्र अद्याप या पदावर कोणाची वर्णी लागेल याचा निर्णय झालेला नव्हता. अखेर उद्धव ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांच्या नावाची शिफारस विधानसभा अध्यक्ष यांच्याकडे करण्यात आली आहे. याबाबत भास्कर जाधव यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना माहिती दिली. विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदासाठी महाविकास आघाडीच्या वतीने विधानसभा अध्यक्षांकडे माझ्या नावचे पत्र देण्यात आले असल्याचे आमदार भास्कर जाधव यांनी सांगितले. मात्र आता अधिवेशनाला कमी दिवस राहिले आहेत, त्यामुळे अधिवेशन संपेपर्यंत त्याची केवळ घोषणा केली आणि पुढील अधिवेशनात नियुक्ती केली तरीही सत्ताधारी पक्षाने लोकशाहीची भूस राखली असे मी म्हणले, अशा शब्दात भास्कर जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे. विधानसभेतील विरोधी पक्षनेते पदावर कोणाची वाटणी लागते याबाबत अनेक वर्ग वितर्क लावले जात आहेत. उद्धव ठाकरे यांचे पुत्र आमदार आदित्य ठाकरे यांचे देखील नाव चर्चेत होते. मात्र मधल्या काळात भास्कर जाधव यांनी माध्यमांशी बोलताना नाराजी व्यक्त करत मला क्षमतेप्रमाणे काम करण्याची संधी मिळाली नसल्याचे म्हटले होते. त्यानंतर भास्कर जाधव हे पक्षांतर करण्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र आपण पक्षांतर करणार नसल्याचे भास्कर जाधव यांनीच स्पष्ट केले. या सर्व पार्श्वभूमीवर आता भास्कर जाधव यांची नाराजी दूर करण्यासाठी पक्षाच्या वतीने त्यांच्याकडे विरोधी पक्षनेते पदाची महत्त्वाची जबाबदारी दिली जात असल्याची चर्चा आहे.
विद्यमान सरकारचा पहिलाच अर्थसंकल्प असल्यानं आधी दिलेली आश्वासनं आणि 5 वर्षात करायची नवी कामं याची नोंद त्यात दिसेल अशी जनतेची भाबडी अपेक्षा होती. मात्र राज्यकर्त्यांनी पहिल्याच अर्थसंकल्पात त्यांच्या गरज सरो वैद्य मरो या मानसिकतेचं दर्शन घडवलं. राज्यातील जनतेच्या पदरात तर काही टाकलंच नाही, परंतु शेतकरी आणि लाडक्या बहिणींच्याही तोंडाला पानं पुसण्याचा कृतघ्नपणा केला. अर्थमंत्र्यांनी त्यांच्या भाषणात का आम्हाला सत्ता मिळाली याची जाण आहे, काय करायचे याचे भान आहे असे काव्यपंक्तीचे फुगे जरूर उडवले, परंतु अर्थसंकल्पात ना दिलेल्या आश्वासनांचं भान दिसलं ना वचनांची जाण दिसले, ते फक्त बडबडे आणि त्यांनी सोडलेले पोकळ संकल्पांचे बुडबुडे. अशा शब्दात उद्धव ठाकरे गटानं अजित पवारांच्या अर्थसंकल्पावर दैनिक सामनाच्या माध्यमातून निशाणा साधलाय.
गेल्या वर्षी विधानसभा निवडणूक तोंडावर असल्यानं सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी अर्थसंकल्पात हात एकदम सैल सोडला होता. त्या सैल हातांच्या ओंजळीत भरभरून मतं मिळाली, त्यांचा कार्यभाग साध्य झाला आणि मग सत्तेत बसल्यानंतरच्या पहिल्या वहिल्या अर्थसंकल्पात या मंडळींनी हातच वर केले. कुणाच्या पदरात काहीच टाकलं नाही हे अपेक्षितच होतं. पहिल्याच अर्थसंकल्पात आपला खरा चेहरा दाखवला. अर्थमंत्री अजित पवार यांनी म्हणे सोमवारी 11वा अर्थसंकल्प मांडला. हा एक विक्रम वगैरे असेलही, पण त्यांच्या या विक्रमाचा अभिमान महाराष्ट्रानं बाळगावा असं त्यांनी महाराष्ट्राला या अर्थसंकल्पात काय दिलं? काहीच नाही.
महिलांच्या बाबतीत घडणाऱ्या अशा घटना कमी करायच्या असतील तर मनातच भीती निर्माण करायला हवी. यासाठी महिलांची छेड काढणाऱ्यांना थेट चोप आणि बलात्कार करणाऱ्या नराधमांना नपुसक केले पाहिजे, असे राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी म्हटले आहे. राज्यात महिला अत्याचाराच्या घटना चिंतेचा विषय बनल्या आहेत. या प्रकरणी राज्यपाल बागडे यांनी हे वक्तव्य केले आहे. राज्यपाल हरिभाऊ बागडे म्हणाले की महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्य होते. तेव्हा गावात एक पाटील होता. त्याने एका तरुणीवर बलात्कार केला. ते दुष्कृत्य समोर येताच शिवाजी महाराजांनी थेट आदेश दिला, अत्याचार करणाऱ्याला जीवे मारू नका, त्याचे हातपाय तिथल्या तिथे तोडा, असे शिवाजी महाराजांनी सांगितले होते. मरेपर्यंत तो पाटील तशाच अवस्थेत राहिला. सोमवारी बलात्काराच्या वाढत्या घटनांबाबत बोलताना भरतपूर जिल्हा बार असोसिएशनच्या शपथविधी समारंभात व्यासपीठावरून राज्यपालांनी हे वक्तव्य केले आहे. हरिभाऊ बागडे म्हणाले की काही लोक महिलांवर अत्याचार होत असताना व्हिडिओ बनवत असतात, जे योग्य नाही. आपल्या समोर अशी घटना घडत असेल तर त्याला पकडा. एकटे आहात म्हणून मागे हटू नका. समोर या, आणखी 2-4 लोक मदतीला येतील. जोपर्यंत विनयभंग करणाऱ्याला आपण चोप देत नाही तोपर्यंत अशा गुन्ह्यांना आळा बसणार नाही. हरिभाऊ बागडे म्हणाले की नराधमांमध्ये धाक निर्माण करायचा असेल तर कायद्याच्या भीतीसाठी काय करावे याचा आता तुम्हीच विचार करा. गुन्हेगारांना कायद्याचा धाक नसल्याने अशा घटना घडत आहेत. सध्या आपल्या देशात 12 वर्षाखालील मुलींवर लैंगिक अत्याचार किंवा विनयभंग केला तर फाशीची तरतूद आहे, पण तरीही अशा घटना थांबत नाहीत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं प्रार्थना स्थळांवरील भोंग्यांवर अत्यंत कठोर भूमिका घेतली आहे. फडणवीस यांनी मंगळवारी विधानसभेत बोलताना सुप्रीम कोर्टाच्या आदेशांचा दाखला देत रात्री 10 ते सकाळी 6 पर्यंत भोंगे बंद ठेवण्याची ताकीद दिली. तसंच या प्रकरणी आवाजाच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर पोलीस कारवाई करण्याचाही इशारा दिला. यावेळी त्यांनी हे भोंगे बंद होतील, पण सकाळी 9च्या भोंग्यांचं काय करायचं असा प्रश्न करत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनाही टोला हाणला. त्यांचा हा सवाल ऐकताच सभागृहात हास्याचे कारंजे उडाले. भाजप आमदार देवयानी फरांदे यांनी विधानसभेत लक्षवेधीच्या माध्यमातून भोंग्यांचा मुद्दा उपस्थित केला. राज्यात प्रार्थना स्थळांवरील भोंग्यातून कर्णकर्कश आवाज होतो. विशेषतः मशिदींवरील भोंग्यातून दिवसातून 3 ते 4 वेळा नमाज अदा केली जाते.
सरकारनं यासंबंधी दिलेले उत्तर समाधानकारक नाही, त्यामुळं कोणत्याही स्थितीत भोंग्यांचा आवाज बंद झाला पाहिजे असं त्या म्हणाल्या. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, अध्यक्ष महोदय, हे भोंगे बंद होतील, पण सकाळी 9च्या भोंग्यांचं काय करायचं? त्यांचा हा प्रश्न ऐकताच सभागृहात हशा पिकला. त्यानंतर ते पुढे म्हणाले, देवयानी फरांदे यांनी उपस्थित केलेला विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार कोणत्याही प्रार्थना स्थळावर असणाऱ्या भोंग्यांसाठी परवानगी घ्यावी लागते. हे भोंगे रात्री 10 ते सकाळी 6 वाजेपर्यंत बंदच असले पाहिजेत. त्यानंतर सकाळी 6 ते रात्री 10 पर्यंत दिवसा 55 डेसिबल आणि रात्री 45 डेसिबलची मर्यादा असावी. त्याहून अधिक आवाज असता कामा नये असे कोर्टाचे निर्देश आहेत.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.